मित्रमैत्रिणींनो बघा, तुम्हाला माहिती आहे मी कोल्हापूरला आले, पण हे बघा रंकाळ्याला आले, रंकाळा बघायला.
आणि आता संध्याकाळी पाऊस सुरुवात झाली.
तर नेमका बघा पाऊस आलाय, रविवार आहे, रविवार आहे आणि एवढा पाऊस आहे ना. आता रंकाळाचे कमान आहे ना, रंकाळा चौपाटी उद्यान, त्याच्या समोरच आहे मी, दाखवते बघा. हे बघा, आणि इथे समोरच्या दुकानाजवळ उभी आहे मी. आणि पावसाने तर असा जोर धरलाय, नेमकं 2 दिवस आलं तर काय पावसाने असं केलंय ना.
पावसाने घोळला
पावसाने 2 दिवस जरा थांबला असता तर.
बघा ना, आता 4 वाजे पण नव्हता, 5 वाजे पण नव्हता पाऊस.
हे बघा पाऊस,
अरे कोल्हापूरचा पाऊस अनुभवायला मिळाला
काय पाऊस सगळीकडे सारखाच आहे. पाऊस काय वेगळा, काय निळा निळा जांभळा गुलाबी असा असतो काय.
नाही. कोल्हापूरचा वेगळा पाऊस, कोल्हापूर मातीतला पाऊस वेगळा. जे कोल्हापूरकर आहेत त्यांना तो पाऊस आवडणारच.
कोल्हापूरकर म्हणजे आम्ही कोल्हापूरकर आम्ही कोल्हापुरी आहोत.
हा, मग तू अशी बोलायला अपेक्षा नव्हती ना.
हा, तुम्ही पाऊस म्हणालात.
चला मग आपण बघूया रंकाळ्याला काय मिळेल, बघूया काय आहे काय.
क्रॉसिंग आहे हो, क्रॉसिंग आधी व्यवस्थित करा.
चला क्रॉसिंग करूया. आम्हाला सूर्यास्त दाखवायचा खूप प्रयत्न केला पण थोडा उशीर झाला.
हा, लाईट आली बघा, लाईट सुद्धा आली आता, मस्त.
बघा लाईट आत्ता झाली आहे. हा आपला रंकाळाचा कसा परिसर ना, मस्तपैकी वाटतं की बाबा चला व्ह्यू चांगला आहे.
बघते आता,
पाळणा बघा आता बंद आहे, जाऊ आपण पुढे जरा वेळ मिळाला तर. पण आता सध्याचं एंट्री दर्शन तुम्हाला दाखवतोय.
बोटिंग चालू आहे,
सूर्यास्त आपल्याला भेटत नाहीये, भेटला नाही. आम्ही त्यासाठी खूप म्हणजे काय पळत पळत आलो, म्हटलं त्याला सूर्यास्त तरी मिळेल.
पण पावसाचा सगळे आनंद घेत आहेत, पावसाचा तर आनंद घेत आहेत.
हा बघा हे पोरं बघा केवढं उल्हासित झालेत. तर बघा केवढा आनंद व्यक्त करतायत मुलं.
पुढे वाटते, पुढे, ओ मेन पुढे आहे.
हे बघा लाइटिंग. हा जाऊ ना मग आता, त्यासाठीच आलो धावत धावत. कसं मस्त वाटतंय ना, तर 2 मिनिटं असं वाटलं नाही की आता पाऊस पडू दे, मस्त झालं. हा ठीक आहे.
बघा <laughs> पाऊस आले, पाऊस आहे आता.
तर आमच्या बघा आपल्या मॅडम बघा बघा ते वेश परिधान बघा, एवढं पावसाला एवढं घाबरत आहेत.
पाऊस थोडं,
आम्ही बघा बिंदास.
हा खूप पाऊस आहे बघा.
अरे डोकं भिजलं तर काय फरक पडतोय.
नाही नाही, डोकं भिजलं तर सर्दी होईल.
कसं वाटतं बघा रंकाळा आपला. परत समोर बघा काय दिसतंय, काय ते, ते जवळ जाऊन बघूया आपण.
मस्त. तिथं काय आहे, तिथे सुद्धा जाण्याचं आहे वाटतं, आत गेलेत सगळे.
हा जाऊन बघूया ना काय ते, ते लोकांना विचारूया, सांगणारे माहिती भेटले तर.
विचार ना, माहिती असेल इथल्या लोकांना.
काय म्हणतंय माहिती नाही, थांब जरा बेबी. ते काय आहे ग ते, त्याला काय म्हणतात?
घर तिच्याकडे
संध्या मठ आहे ते. ते बघा बेबीने सांगितलं बघा. बेबी तुझं नाव तर सांग बेबी.
हात, अरे हात तरी
अगं तू नाव सांग ना, काय तर समोर सांग आपल्या प्रेक्षकांना.
काय आहे ते,
संध्या मठ आहे म्हणजे काय म्हणा, कशासाठी असतं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे त्याचं ते सांगशील का?
काय आहे तिथे?
गणपतीचं मंदिर आहे.
मंदिर आहे, जाऊ शकतो आतमध्ये.
मंदिर आहे.
हे बघा, हे सगळे आपले कोल्हापूर बच्चे लोक, तेवढं सर्व सामान्य बघा.
पुढे पुढे पुढेपर्यंत गेलेत सगळे.
ते जे बेड झाले की नाही तयार, ती जमीन तयार झाल्या, ती 11 महिने पाण्याखाली असते आणि एकच महिने वर असते.
हा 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 महिना.
क्या बात आहे, 11
अरे वा.
हा महिना फक्त ती वर असते.
महिने.
आणि ते गणपती जो आहे ना त्या ह्याच्यामध्ये, तो पण खाली असतोय, तो पण त्या गणपतीचं दर्शन जे आहे ते वर्षातून एकदाच होतं.
हा अच्छा. हा,
अरे धन्यवाद बाळांनो, बाळांनो धन्यवाद.
मग तो व्यवस्थित तसाच असतो गणपती.
होय, तसंच असतं.
ठीक आहे, आता बघूया जाऊन, भेटला तर भेटला.
अरे वा, मस्त.
तिथे गेला की तुम्हाला दिसेल ऑरेंज कलर
हा,
धन्यवाद बच्चा कंपनी, तर बघून घ्या,
मध्ये.
कोल्हापूरकर, आम्ही कोल्हापूरकर.
लिंक करून घ्या. I love Kolhapurkar.
पावसाने घोळ घातल्यामुळे ना आता काय बघूया कसं एन्जॉय करता येईल.
येते का? हा, आता दाखवत चालू. बघा, ते मुलं पण बोलली पाऊस पडल्यामुळे सगळं त्यांचं हे झालं,
तिकडून दिसत. काय झालं, ते तर नाचत गेले खुशी खुशीने.
मग त्यांना मजा वाटली.
कोल्हापुरी
अरे लाईट पण गेली, लाईट गेली ते कट करावं लागत.
मीनाक्षी बुरुडे म्हणून आमच्या एक युट्यूबर कोल्हापूरलाच राहतात. त्या भेटल्या असत्या तर मला बरं वाटलं असतं, कारण त्या जो कोल्हापूरला राहतात, पण कुठे राहतात नेमकं माहिती नाही. आणि नवीनच ओळख आहे आमची युट्यूबवरची.
खाली पाणी आहे बघ
डोळ्याला लागली कळ आणि संगळ. अरे 2 दिवसांनी यायचं ना रे पावसा, आम्ही काय नाही म्हंटल होतं. माणूस एवढं मुंबईवरनं जातंय, फिरायला येतंय, तर कसं त्यांनी करायचं बघा. शाहूपुरी, पानपुरी, सगळं भेळपुरी शेवपुरी वरचे स्टॉल आहे तिथे. श्री महालक्ष्मी. जरा पाणीपुरी खातो आम्ही, बघूया. आपण मुंबईची तर खाल्ले पाणीपुरी, आता कोल्हापूरची बघूया.
रंकाळ्याच्या बाजूला.
रंकाळ्याच्या बाजूच, रंकाळ्यावरच आहे ना.
हा,
कुठं उभं राहायचं?
पाणीपुरी
पाठी उभं राहू.
नाही नाही, 1 बाय 2.
कशी प्लेटमध्ये घालूनच देतात.
इथे वेगळी पद्धत आहे, तिकडे समोरून दाखव.
जागा कुठे आहे?
आहे ना जागा उभा राहायला तरी.
हे बघा, प्लेटमध्ये भरूनच देत आहे.
आपलं मुंबईला ते ट्रेडिंग आहे, ओरडतं त्याला मजा वाटते.
बघा,
घ्या कोल्हापूरची पाणीपुरी, घ्या घ्या घ्या.
खा पटकन. कशी आहे? आता मी बघते.
बघा आता रिॲक्शन दे काहीतरी. हा
एक नंबर. तू सगळ्या का आधी तुझ्या. वा, याची टेस्ट ना खूप छान आहे, मस्त आहे ना.
हा, कशी आहे कोल्हापूरची पाणीपुरी? बघा आपल्यासाठी वरून घेतलं पाणीपुरी. लाईट बघितली का मेरी गावांची कशी दिसते? हा झालं. कलरफुल पाणीपुरी. थांब ना, कलरफुल पाणीपुरी दाखवायची का मला? हा हे बघा कलरफुल पाणीपुरी.
हा हा, खूप छान आहे. बॉम्बे वडा,
बॉम्बे वडा, उलटा वडा, नाव दाखव.
हा तो उलटा वडा माहिती आहे ना, उलटा वडा. उलटा वडा कसा आता सगळ्यांना माहिती झालं.
हा मला नाही माहित होता म्हणून बोललो.
हा बघा, हा मठ आहे ना, त्या मुलींनी सांगितलं आता. तर बघूया, जायला भेटलं तर खरंच जाऊया, जाऊन येऊया. खूप पुढेपर्यंत बघा माणसं गेली, दिसते का तुम्हाला? हे बघा, फक्त ह्या महिन्यातच ते मंदिर गणपती सहित दिसतं, ओपन होतं फक्त एक महिना.
चल ना जवळ जाऊन बघू.
कसं जगात आश्चर्य आहे. म्हणजे कोण म्हणेल का की देव नाही जगात?
नाही ग, सेपरेट आहे.
देव असल्याशिवाय आहे का? मंडळी, आम्ही प्रयत्न केला पण पाऊस खूप वाढलाय आणि कसं आम्हाला ह्या भागातलं कसं काय माहिती नाही ना.
खूप वाढलंय, बघितलं आम्ही पण. इकडे बघा पाऊस.
म्हणजे आता जे नेहमी राहणारे इथे आहेत ते सराईतपणे जात आहेत, पण आम्हाला कसं माहिती नसल्यामुळे ना आम्ही नाही जात आहोत, कारण पाऊस सुद्धा खूप आहे आणि अंधार पडलाय.
अरे वा, फायनली चालू झाला.
तुम्ही बघा, जे ज्यांना माहिती आहे ना ते सराईतपणे चाललेत. बघा बघा, हे बघा, नेहमीचे लोक आहेत ना. आता हे कसं आम्हाला रस्ता कसं माहिती नाही ना, आणि पाऊस सुद्धा जोराचा येतोय. सगळे आनंद घेत आहे, पण आम्ही कसं फिरण्यासाठी आलोय, ते राहणार आहेत ना इथे सर्व.
म्हणजे मंदिर दिसते का आतमध्ये? गणपती दिसतो, मंदिर दिसतं आतलं? नाही पण दिसते का असं? उजेडात यायला पाहिजे होतं.
जाऊ शकतो का म्हणावं?
पण ते तिथे कधी जायचं असतं?
पाण्यात हे पूर्ण भरते नॉर्मल.
पाण्यातनच आहे का?
हा हा हा, घेते.
नॉर्मल पाणी असते की नाही, ते पूर्ण भरलेलं आहे.
काय नॉलेज आहे, नॉलेज आहे इथलं, जरा माहिती पाहिजे होती, कारण इथे युट्यूब चॅनल आहे.
नाही, एवढं मला पण
तेवढं दिलं असतं.
ते पहिल्यांदा आले म्हणाले ना,
हा
म्हणजे मंदिरात जाता येतं की नाही माहिती नाही ना आपल्याला.
असं नाही नाही, म्हणजे इतर वेळी हे पूर्ण भरलेलं असतं, म्हणजे पूर्ण पाणी टेकलेलं असतं.
इतर वेळी हा
आता पाण्याची लेवल कमी झाल्यामुळे ते.
पाणी टेकलेलं असतं ते दिसतंय मंदिर. म्हणजे एक महिना दिसते, ती मुलगी बोलली ना एक महिना दिसते, बाकी 11 महिने पाणी असतं.
माहिती असणार नाही यांना, कसं माहिती नाही ना.
हा माहिती नाही. ठीक आहे, तर एक सगळं VVP आता परत दाखव, परत सेल्फी कुठे घेतला?
तर आजूबाजूचा मी आता परिसर आपला आहे, तर आता मी आजूबाजूचं दाखवते बघा सगळं परिसर.
ते चालू झालं तर परत बंद झालं.
हा बघा, अरे
मस्त होतं लाइटिंग, लाइटिंग मध्ये चांगलं दिसत होतं पूर्ण पाणी लाइटिंग.
आणि हा कट्टा बघा, सगळं तरुण तरुण मुलं कशी आनंदाने, पाऊस म्हणजे तरुण मुलांना आनंद, आनंदाची पर्वणी.
पाऊस वाढला, आता काय करत?
चलो, लहान मुलं बघा,
मी सनसेट बघ कसा घेतलाय.
लहान मुलं बघा कसे आनंद घेत आहेत.
अँगल नाही पण कळेल आपल्याला. हा नाही नाही, तो कंटिन्यू करतोय.
तिने असं असं घेतलंय, असं असं घेतलंय.
अरे 20 आपण बरं आलं.
हे बघा, वीज सुद्धा चमकते. बरं झालं.
थांब आता
सगळे बघा, सगळे आता पावसाचा जोर वाढलाय ना, सगळे घरी परत आहेत.
त्या साईडला आहे
पण मंदिर मला वाटतं मंदिरात जाता येत नसावं.
नाही, दिवसा
बघूया, कोण नंतर सांगेल आपल्याला. तर
कोल्हापुरांचं एकच विसावाचं ठिकाण रंकाळा.
जसं आपलं मुंबईतलं शिवाजी पार्क आहे ना, सगळे आता परतायला लागले. आणि पहिला पाऊस, खूप बरं वाटतंय, गार हवा सुटते, थंडगार. मुंबईत कसं, मुंबईतून आलो ना आम्ही, मुंबईत एवढं गरम आहे ना भयंकर. बोटी बघा, पावसाचे जोर धरायच्या आधी घरी जाऊया.
स्टार्टिंग काय समोरचं पण.
घरी म्हणजे आम्ही काय वास्तव्य आमचं इथेच आहे, मंदिराच्या बाजूलाच आम्ही घेतली रूम यात्री निवासमध्ये. आणि आमचे राम कोल्हापूरकर हे सुद्धा ओळखीचे, कोल्हापूरचेच आहेत ते सुद्धा, आणि ते सुद्धा युट्यूबर आहेत, ते सुद्धा ओळखीचे आहेत आमच्या. रामभाऊ कोल्हापूरला आले बघा, रामभाऊ प्रिया कोल्हापूरला आले. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. शेअर नक्की करा. मग आम्ही जिथे जिथे जाऊ तिथे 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 तुम्हाला नेऊ नक्की. तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आम्ही कोल्हापूरकर. एन्जॉय. चला बाय.